माझे माहेरी
राशीन कुठवरी
चिमणी माझे माहेरी
लगन झाल्यावरच मने
जाणार पर्या घरी घरी
लगीन झाल्यावरच मने
जाणार पर्या घरी घरी
लगीन झाल्यावरच मने जाणार पर्या घरी.
राशील खुटवारी
चिमणी माझी मायेरी
राशील खुटवारी
चिमणी माझी मायेरी ग
लगीन झाल्यावर चिमणे
जाणार पर्या घरी
लगीन झाल्यावर चिमणे
जाणार पर्या घरी
लगीन झाल्यावर चिमणे जाणार पर्या घरी.
नऊ महिने पोटाशी
वाजविल तुझला
शेवटी गचमने माझे सोडून गेली मला.
शेवटी ग चिमणे माझे सोडून गेली मजला शेवटी ग चिमणे माझे सोडून गेली मजला.
नऊ महिने पोटाशी
वाजविल तुझला
शेवटी गचमने माझे सोडून गेली मला.
शेवटी ग चिमणे माझे सोडून गेली मजला शेवटी ग चिमणे माझे सोडून गेली मजला.
जणू पाखरा परी
कशी मारली भरारी
जणू पाखरा परी
कशी मारली भरारी.
लगीन झाल्यावरच मने
जाणार पर्या घरी घरी
लगीन झाल्यावरच मने
जाणार पर्या घरी घरी.
लगीन झाल्यावरच मने जाणार पर्या घरी.
राशील खुटवारी
चिमणी माझी मायेरी
राशील खुटवारी
चिमणी माझी मायेरी ग
झाल्यावर चिमणे
जाणार पर्या घरी
लगीन झाल्यावर चिमणे
जाणार पर्या घरी.
लगीन झाल्यावर चिमणे जाणार पर्या घरी.
म्हणून ती मुलगी मुलगी अत्यंत सुज्ञान होती.
बर.
त्या मुलीचं लग्न ठरतं आणि लग्नाच्या वेळेस खळाखळा त्या आईच्या डोळ्याला पाणी असतं. ती आई म्हणती, झालं लगीन निघाली वरात,
आत.
कवळ्या मानाची आई रडती घरात.
कवळ्या मनाची आई रडती दारात, कवळ्या मनाची आई रडती दारात,
झालं लगीन
निघाली वरात.
कवळ्या मानाची आई रडती घरात.
कवळ्या मनाची आई रडती दारात, कवळ्या मनाची आई रडती दारात.
ऐकून घे ग पोरी,
पर्या घरी
ऐकून घे ग पोरी,
तुला चाल हाय पर्या घरी,
लगीन झाल्यावरच म्हणे,
जाणार पर्या घरी घरी,
लगीन झाल्यावरच म्हणे,
जाणार पर्या घरी घरी,
लगीन झाल्यावरच म्हणे जाणार पर्या घरी.
राशील खुटवारी,
चिमणी माझी मायरी,
अग राशील खुटवारी,
चिमणी माझी मायरी ग,
लगीन झाल्यावर चिमणे,
जाणार पर्या घरी,
आ लगीन झाल्यावर चिमणे,
जाणार पर्या घरी.
लगीन झाल्यावर चिमणे जाणार पर्या घरी.
ती आई रडू लागती. आई म्हणते अज्ञानचे सुज्ञान झाली आणि दुसऱ्या घरी निघून चालली. बाई तू लहान होती ग,
हा
अंगणामध्ये खेळायची, अज्ञानचे सुज्ञान झाली, दुसऱ्या घरी निघून चालली. ती आई म्हणती जवर लहान
तवर माहेर,
जवर लहान
तवर माहेर,
आजवर होती माझ्या डोळ्यासमोर,
आजवर होती माझ्या डोळ्यासमोर, आजवर होती माझ्या डोळ्यासमोर.
जवर लहान
तवर माहेर,
आजवर होती माझ्या डोळ्यासमोर,
आजवर होती माझ्या डोळ्यासमोर, आजवर होती माझ्या डोळ्यासमोर.
उंच पाखरा परी
कशी मारली भरारी,
उंच पाखरा परी,
कशी मारली भरारी,
लगीन झाल्यावरच म्हणे,
जाणार पर्या घरी,
लगीन झाल्यावरच म्हणे,
जाणार पर्या घरी घरी.
लगीन झाल्यावरच म्हणे जाणार पर्या घरी.
अग राशील खुटवरी,
चिमणी माझी मायरी,
राशील खुटवरी,
चिमणी माझी मायरी ग,
लगीन झाल्यावर चिमणे,
जाणार पर्या घरी,
लगीन झाल्यावर चिमणे, अग लगीन झाल्यावर चिमणे जाणार पर्या घरी.
जाणार पर्या घरी. मुलगी वाटीला अष्टमाला बापाच्या गळ्यात पडून रडती, आईच्या गळ्यात पडून रडती, वाईट वाटतं. परंतु तो बाप म्हणतो, अगं ताईडे,
हा
एकदा ना कधी ना कधी तुला सासरी नांदायला जायचंच आहे. म्हणून तो बाप म्हणतो, मुलीच्या जातीच
काही खरे नाही,
मुलीच्या जातीच
काही खरे नाही.
ऐकून घ्या ग माझे चिमणे ग बाई.
ऐकून घे ग माझे चिमणे ग बाई, ऐकून घे ग माझे चिमणे ग बाई.
मुलीच्या जातीच
काही खरे नाही.
ऐकून घ्या ग माझे चिमणे ग बाई.
ऐकून घे ग माझे चिमणे ग बाई, ऐकून घे ग माझे चिमणे ग बाई.
जणू पाखरा परी,
कशी मारली बरारी,
जणू पाखरा परी,
कशी मारली बरारी.
लगीन झाल्यावर चिमणे
जाणार पर्या घरी,
लगीन झाल्यावर चिमणे,
जाणार पर्या घरी घरी.
लगीन झाल्यावर चिमणे जाणार पर्या घरी.
आ राशील खुटवरी,
चिमणी माझी मायरी,
राशील खुटवरी.
चिमणी माझी मायरी ग,
लगीन झाल्यावर चिमणे,
जाणार पर्या घरी,
लगीन झाल्यावर चिमणे,
जाणार पर्या घरी.
लगीन झाल्यावर चिमणे जाणार पर्या घरी.
चिमणे.